सकाळची सुरुवात स्वामीच्या दर्शनाने झाली. मग नंतर घरी आले मंदिरातून आणि थोडासा वेळ होता म्हणून नेलपेंट लावत बसले. मग अगस्त्य बोलतो की मम्मा, मला पण नेलपेंट लावायची. आणि बघितलं का त्याच्या पप्पांना तर थोडंसं जास्तच बरं वाटत नव्हतं. त्यांना म्हणलं चला आपण हॉस्पिटलला जाऊ. मग आम्ही हॉस्पिटलला जायला निघालो बघा. आणि इकडे 2-3 दिवस झाले भरपूर पाऊस पडत आहे, त्यामुळे नदी पण तुम्ही बघू शकता की अर्ध्याच्या वर भरलेली आहे. पण वातावरण खूप मस्त होतं. पण झालं काय, लगेच पाऊस आला परत. आम्ही तशी छत्री उघडली आणि परत गाडीवर चालू झालो जायला. हॉस्पिटलला पोहोचलो, तिथे अजून गर्दी होती. नंतर मग आमचा नंबर आला. नक्षला सगळ्यात पहिले चेक केलं, नंतर त्याच्या पप्पांनी चेक केलं. त्याच्यानंतर मग आम्ही काय केलं, मेडिकलवरून गोळ्या घेतल्या आणि नंतर घरी पोहोचलो. घरी आल्याच्यानंतर काय झालं बघा, एकदम अचानक लाईट पण गेली. संध्याकाळी लाईट गेली. आम्हाला तशी तर सवय आहेच, पण बिल्डिंगवाल्यांची लाईट होती, मग आमची का नाही बरं का. मग म्हटलं चला जाऊ द्या, जेवण बनवू. जेवणामध्ये आज बनवलं कढी आणि भात. तोपर्यंत लाईट पण आली होती. जेवण केल्याच्यानंतर मग काय केलं, नक्षला अगस्त्यने काय दिला, दादा तुला मी गोळ्या खाऊ घालतो असं म्हणून त्याने दिलं. आणि जर तुम्हाला व्लॉग जर आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. लक्षात ठेवायचा, सबस्क्राईब.